हा रामकृष्ण हरी. हे आ, बघा, हे आमचे दीपक ना, दीपक घाग,
रामकृष्ण.
हा.
दीपक घाग घाग माऊली आहे आणि या त्यांच्या मंडळी आहेत, यांचा माझा परिचय आहे. पण आज सकाळी कामाला जाताना आमचे घाग माऊली बोलले, आमच्या घरी कार्यक्रम आहे, या संध्याकाळी सात वाजता. बोला आता मला साडेआठ नऊ वाजताच यायला. पण आले आले त्याने आपल्या प्रसादाचा छानपैकी आपली तांदळाची भाकरी खाल्ली. अजून जेवतोय माऊली. खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की आज जो काय त्यांचा कार्यक्रम झाला त्याला भगवंताचा आ- आशीर्वाद आहेच. बाळाला उदंड आयुष्य लाभो, आई वडिलांची, त्याच्या बाळाची आईची, पप्पांची तब्येत चांगली राहो, असंच त्यांच्या घरात सुखाचं माऊलीचं वातावरण राहो ही माऊली चरणी प्रार्थना. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
बोला रामकृष्ण बाया बाया बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.